Hi friends, good morning. So आज संडे आहे आणि मी संडेचा नाश्ता बनवत आहे. तर आज मी स्पेशल बनवत आहे साबुदाणा वडा आणि त्यासोबत साबुदाण्याचे पराठे. येस, तर हे काहीतरी नवीन आहे ना? तर हो, मी साबुदाण्याचं बॅटर जे आहे ते सेम जसं आपण वड्यासारखं बनवतो, ते वड्याच्याच बॅटरमध्ये आपण त्याचा पराठा बनवणार आहोत. जसे की त्यामध्ये ॲड करत आहोत आता हिरवी मिरची, थोडासा शेंगदाण्याचा कूट आहे आणि बस बटाटे आहे. तर मी अगोदर बटाटे जे आहे हाताने कुस्करून घेते आणि त्यामध्ये मी साबुदाणा ॲड करणार आहे, कारण याच्यामध्ये पाणी नाही गेलं पाहिजे, कारण मग वडे जे फ्राय करताना आहे ते फुटतात. तर अगोदर मी बटाटे आता हाताने हे करून घेते, कुस्करून घेते आणि त्यामध्ये मग मी साबुदाणा ॲड करणार आहे. आणि साबुदाणा ॲड करून आपल्याला नॉर्मली जसे आपण साबुदाण्याचे वडे बनवतो तेच वडे आपण बनवणार आहोत आणि तेच थोडंसं बॅटर साईडला काढून त्याचे आपण पराठे बनवणार आहोत. हाताने यासाठी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे की ते व्यवस्थित एकजीव होतात. तर आपल्याला अशाप्रमाणे एक सगळं जे बॅटर आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. साबुदाणा आणि बटाटे एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि याच्यातलंच मी थोडंसं बॅटर साईडला काढून ठेवलं होतं विदाऊट शेंगदाण्याचं, कारण मला पराठेसाठी शेंगदाण्यासोबतचं नाही पाहिजे होतं. तर मी मिक्स केल्यानंतर थोडंसं बॅटर साईडला काढून घेतलं बिना शेंगदाण्यासारखं, जे मला पराठ्यासाठी यूज करणार आहे. आणि आता हे बघा, मी जे आपला फॉईल पेपर आहे त्याच्यात थोडंसं अगोदर तेल लावून घेतलं पराठा थापण्यासाठी, कारण मी त्याला तो चिपकायला नाही पाहिजे त्यासाठी. आणि तेल लावून मी अशा प्रकारे हाताने त्याला पराठ्याला मी असं थोपवून घेतलं. जसे आपण धपाटे बनवतो ना, तसंच त्याच प्रकारे थोडंसं हाताने असं सॉफ्ट करून थोडंसं थापून घेतलं. अगोदर छोटाच बनवलेला आहे, कारण जास्त मोठं बनवलं तर ते वरती आपल्याला तव्यावरती टाकताना थोडंसं हे होऊन जातं. आणि एका साईडला मी आपला जो डोश्याचा पॅन आहे तो मी गरम करण्यासाठी ठेवून दिला आहे आणि दुसऱ्या गॅसवर सोबतच मी कढाईमध्ये तेल पण गरम करायला ठेवून दिलेलं आहे. आता मी एका साईडला हा पराठा जो आहे तो बनवून घेतला आणि दुसऱ्या साईडला मी वडे बनवत आहे, कारण मला एकसोबतच दोन्ही पण हे करायचं आहे, टाईम वेस्ट न करता. तर हे बघा, अशा प्रकारे मी कढाईमध्ये एका साईडला आपले साबुदाणे वडे तळत आहे आणि एका साईडला मी पराठे पण बनवत आहे, जेणेकरून आपलं एकसोबत दोन्ही रेडी होईल. आणि हे असं सोनेरी रंगाचे वडे झाले की आपल्याला मग ते काढायचे आहेत. आता एका साईडने मस्त तळलेले आहेत, फ्राय झालेले आहेत. आता मी दुसरी साईड याची पलटून घेत आहे. आणि त्याचसोबत आपल्याला पराठ्याचा पण असंच आहे की पराठा पण आपल्याला दोन्ही साईडने सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे. आता याची एक साईड मस्त भाजलेली आहे, आता मी दुसऱ्या साईडला याला चेंज करते. आणि हे बघा, अशा प्रकारे पहिले साईडने छान असं सोनेरी रंगाने भाजलेलं आहे. आता मी दुसऱ्या साईडला बघते आणि हे बघा, दोन्ही साईडने छान भाजल्यानंतर आता हे आपल्याला खाण्यासाठी रेडी आहे विदाऊट फ्राईड. आणि हे आहे आपला डीप फ्राईड वडा, त्यासोबत आहे विदाऊट तेल असलेला आपला पराठा जो एकदम हेल्दी आहे. अशा प्रकारे दोन्ही नाश्ते मी एका टायमिंगमध्येच एकसोबत बनवलेले आहे आणि आता हे खाण्यासाठी रेडी आहेत. तर हे बघा कसे वाटत आहेत, छान आहेत ना? आणि खायलाही खूप टेस्टी आहे. तर तुम्ही घरी नक्कीच ट्राय करू शकता. कसं वाटलं नक्की मला सांगा. Bye, thank you.